तुम्ही किती बी खतं सोडा, जोपर्यंत निमेटोड कंट्रोल होणार नाही तोपर्यंत झाड काहीच खाद्य घेणार नाही. निमेटोड इतका घातक आहे की नाही, बऱ्याच शेतकऱ्यांचा आता विषय काय चालू आहे की कुणाचा माल फुगना, कुणाच्या प्लॉटवरचा करप्या थांबना, कुणाच्या केळीला सगळी खतं सोडून बसला शेतकरी, पण केळीची उंची होय नाही, बुंदा होय नाही. त्याचं कारण आहे फक्त निमेटोड. आता निमेटोड ओळखायचा कसा शेतकऱ्यांना आपल्या माहित नाही. निमेटोड वरती नसतो, निमेटोड खाली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी काय करायचं, आपल्या प्लॉटवर जायचं, आपल्या प्लॉटवर केळीच्या मुळ्या उकरून बघायच्या. ही मुळ्या ज्या आहेत तुम्हाला, ही मुळ्या उकरून बघायच्या आणि ह्या मुळ्याला कुठं कुठं बी अशी गाठ दिसते का बघायचं. पूर्णपणे मुळी गाठ जर दिसली, अशा गोल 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 गाठी येते ते, ही पूर्णपणे गाठी जर नॉर्मल असतील तर त्याच्याबद्दल तुम्ही लवकरच इलाज करून कंट्रोलमध्ये करा. नाहीतर ही गाठी जर आता इथं आपल्यात कुठंच गाठ नाही, ह्याला मुळीला पूर्णपणे गाठ कशी ओळखा, इथं गोल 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 अशा गाठी तयार होते त्या. जर अशा जर गाठी असतील तुमच्या प्लॉटवर तर तुमच्या प्लॉटवर 100% निमेटोड आला म्हणून लक्षात घ्यायचं. तुम्ही किती बी खतं सोडा, जोपर्यंत निमेटोड कंट्रोल होणार नाही तोपर्यंत झाड काहीच खाद्य घेणार नाही. निमेटोडमुळे काय होतं, तुम्ही खालनं ड्रिपनं कुठले वॉटर सोल्युबल खत सोडा, त्या गाठीमुळे वरती झाडापर्यंत अपटेकच होत नाही खादगी. त्यामुळे तुम्हाला आधी निमेटोड कंट्रोल करायचा आहे, मग नंतर तुमची काय वॉटर सोल्युबल खत असना किंवा तुम्ही काय बेसल डोस टाकत असाल ती करू शकता. पण पहिल्यांदा तुम्ही बागव आपल्या जर निमेटोड असेल तर चेक करा. निमेटोड असेल तर तुमचा माल बी अजिबात फुगणार नाही, बागवाला करप्या थांबणार नाही, केळीची वाढ होणार नाही.